Raigadche Waadal, शिवप्रेरित विचारांनी अन्यायावर लेखणीने वार करणारं निर्भीड न्यूज चॅनल.
मी मराठी स्वाक्षरी मराठी उपक्रमास कर्जतकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. मनसे कर्जत शहर अध्यक्ष राजेश साळुंखे यांचा अभिनव उपक्रम. मराठी भाषा गौरव दिन हा दरवर्षी 27 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवशी साजरा करण्यात येतो. कुसुमाग्रज यांनी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये मोलाचे योगदान दिले असून मराठी भाषा ही ज्ञानभाषा होण्यासाठी त्यांनी अथक परिश्रम घेतले आहेत. आपल्या मातृभाषेत गौरव म्हणून व कुसुमाग्रज यांच्या स्मृतींना अभिवादन म्हणून त्यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. मराठी भाषा जगवण्यासाठी आणि जगण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे देखील विविध प्रकारचे उपक्रम सतत राबविले जातात. त्याच अनुषंगाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कर्जत शहर अध्यक्ष राजेश साळुंखे यांनी मराठी भाषा गौरव दिनानिमित्त मी मराठी स्वाक्षरी मराठी हा अभिनव उपक्रम रायगड जिल्हा अध्यक्ष जितेंद्र पाटील तसेच कर्जत तालुका अध्यक्ष महेंद्र निगुडकर यांच्या प्रेरणेने कर्जत शहरातील टिळक चौकात राबविला. सदर उपक्रमास कर्जतकर मराठी भाषाप्रेमी नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन ह्या अनोख्या उपक्रमाचे कोड कौतुक देखील केले. मी मराठी स्वाक्षरी मराठी या अभिनव उपक्रमामुळे मराठीतून सही करणाऱ्या अनेक नागरिकांच्या चेहऱ्यावर मी मराठी असल्याचा अभिमान गर्वाने जाणवत होता. तर नागरिक स्वतःहून मी मराठी स्वाक्षरी मराठी उपक्रमाचा फलक पाहून सही करण्यास उद्विग्न होऊन सही करत होते. तर सदर उपक्रमाप्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे हेमंत ठाणगे, नगरसेवक तथा शहर उपाध्यक्ष मयुरेश जोशी, शहर उपाध्यक्ष संकेत घेवारे, शहर उपाध्यक्ष अवधूत अत्रे, शहर अध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना संजय भिंगारे, अनुप साळवी, महेश लोवंशी, महेश छत्तीसकर, महेंद्र आवाड, अजित राऊत आदींसह मनसेचे अनेक शिलेदार तसेच कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी राजेश साळुंके, महाराष्ट्र नवनिर्माण सेना कर्जत शहर अध्यक्ष. काल 27 फेब्रुवारी राजभाषा दिनानिमित्त आम्ही राजसाहेबांच्या आदेशानंतर इथे मराठी भाषेचा मराठी स्वाक्षरी, मी मराठी, मराठी स्वाक्षरी असं अभियान राबवलं होतं आणि त्यात कर्जतकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला होता. आणि मला आवडेल की मराठी भाषा ही जगात अजून उच्च स्तरावर जावी. आणि आजकाल आपण पाहतो की सगळीकडं घरात मराठी भाषेचा वापर कमी करू लागले, परंतु जेव्हापासून राजसाहेबांनी जी मोहीम राबवायला सुरुवात केली आहे, तर त्याच्यातून बरीच लोकं आता घरात मराठी आणि व्यवहारात सुद्धा मराठी बोलायला लागलेत. आपले मराठी व्यावसायिक तयार व्हायला लागलेत. मराठी उद्योगधंद्यात मराठी तरुणांचा जास्त ओढ निर्माण झालेली आहे. त्यामुळं हे सर्व शक्य जे होतं आहे ते केवळ राजसाहेब ठाकरे या व्यक्तीमुळे होतं आहे आणि मला गर्व आहे आमच्या साहेबांवरती आणि त्यांचा आदेश आम्ही नेहमी असंच पुढे नेत राहू आणि मराठीला कुठेही तडा गेला नाही पाहिजे याची शबासकी आज मी सर्व नागरिकांना देतो आहे. आणि दुसरी गोष्ट, आपणही घरात आजकाल मम्मी डॅडी असे शब्दप्रयोग घरी करतो, तर असं न करता आई बाबा या शब्दाचा जर वापर केला तर त्यात जास्त गोडवा आहे असं तरी मला वाटतं. धन्यवाद.